नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात काहीतरी मिळवायचे असेल तर तुम्ही सुद्धा ही सेवा करून ते मिळवू शकतात. ही एक गोष्ट करून तुम्ही ते मिळवू शकतात. मित्रांनो, स्वामी सेवेमध्ये या एका गोष्टीला प्रामुख्याने बघितले जाते. भरपूर सेवेकरी, भरपूर लोकांचे अनुभव आहेत की ज्यांना काहीतरी जीवनात हवं होतं, ज्यांच्या काहीतरी इच्छा होत्या, त्यांना ते सगळं मिळालेलं आहे. प्रश्न फक्त येतो की आपण ते कोणत्या भावनेने, कोणत्या मनाने करतो. जर आपण फक्त काहीतरी मिळवायच्या हेतूने कोणती गोष्ट करत असू तर ती गोष्ट आपल्याला कधीच मिळणार नाही. पण तुम्ही फक्त तुमच्यावर स्वामी प्रसन्न व्हावेत, तुम्हाला स्वामी दर्शन व्हावेत यासाठी ती सेवा, ती गोष्ट करत असाल तर स्वामी प्रसन्न तर होतीलच, स्वामींचे दर्शन सुद्धा होईल आणि त्यासोबत तुमच्या जीवनातले दुःख दूर होतील, तुम्हाला सुख मिळेल, तुम्हाला जे हवं ते मिळेल. फक्त मनोभावाने आणि विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला त्या गोष्टी करायच्या असतात. आता जीवनात तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे, तुमच्या काहीतरी इच्छा आहेत, ती गोष्ट असू द्या, ती वस्तू असू द्या, ती व्यक्ती असू द्या, तुम्हाला हवी आहे, तर त्यासाठी स्वामी सेवेमध्ये एक मार्ग सांगितला जातो. स्वामी सेवेमध्ये एक सेवा सांगितली जाते, ती कठीण नियमांनी पूर्ण केली जाते. ती सेवा कोणती? तर ती सेवा आहे गुरुचरित्र पारायणाची सेवा. भरपूर लोकांना माहीत असेल, भरपूर लोकांनी केलेलं असेल, पण भरपूर लोकांना याबद्दल माहीत तर आहे परंतु त्यांनी केलं नाही. कारण त्यांना असं वाटतं की या नियमांचे पालन आमच्याकडून होणार नाही. त्यांना असं वाटतं की नियमांचे भंग झाले म्हणजे काहीतरी वाईट होईल. तर मित्रांनो, आपल्या जीवनातले आपल्याला फक्त 7 दिवस काढायचे आहेत. फक्त 7 दिवस फिरायला आपण जातो तेव्हा आपल्याला वेळ मिळतो. तुम्ही फक्त तुमच्या जीवनातले 7 दिवस काढा. गुरुचरित्र पारायणाची पोथी आणा, स्वामींच्या केंद्रात ती पोथी मिळेल, तिथून ती पोथी आणा, जीवनातले 7 दिवस काढा आणि हे पारायण पूर्ण करा. संपूर्ण नियम त्या पारायणामध्ये दिलेले आहेत. स्वतःचे पारायण आणून त्याचे पठण पहाटे उठून तुम्हाला करायचे आहे. 7 दिवस नियमांचे संपूर्ण पालन करून तुम्हाला हे पारायण पूर्ण करायचे आहेत. बघा, जर स्वामी त्या पारायणाने प्रसन्न झालेत तर सगळं काही मिळेल. जे हवं ते तर मिळेलच, पण जे नशिबात आहे ते सुद्धा तुम्हाला मिळेल. म्हणून जीवनात काहीतरी मिळवायचंच असेल तर जीवनातले 7 दिवस द्या आणि गुरुचरित्र पारायण नक्की करा. गुरुचरित्राची महिमा ही वेगळी आहे. गुरुचरित्राचे अनुभव प्रत्येकाला येतात, फक्त ते भावनेने, श्रद्धेने केलेले पाहिजे. श्री स्वामी समर्थ.